नमस्कार. आता अर्जुन आणि कल्पनाने ठरवलेलं असतं की आता आपण सायलीला खूप मोठं असं सरप्राईज द्यायचं, तिला आनंदात ठेवायचं. आणि ते सरप्राईज असं असतं की सायलीच्या नावाने स्पेशल डे साजरा करायचा असतो. आता सगळेच हॉलमध्ये बसलेले असतात. अर्जुन आणि सायलीसुद्धा बाजूबाजूलाच बसलेले असतात. तेवढ्यात विमल तिकडनं काही फुलं घेऊन येते आणि सायलीच्या हातात देते. त्यावेळी सायली म्हणते, कशाला कशाला फुलं आणलेत विमलताई? त्यावेळी विमल फुलं देत असताना म्हणते, तुमच्यासाठी. त्यानंतर सायली म्हणते, माझ्यासाठी आज काही खास आहे का? त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, होय आज खास आहे. त्यानंतर कल्पना म्हणते, होय खास आहे आणि ते पण खास तुझ्यासाठी आहे. ते ऐकल्यावर आता सायली विचारात पडते. त्यानंतर आता कल्पना सांगते, अगं आज डे आहे डे, तुला माहिती नाही का? आज सायली डे आहे, सायली डे. ते ऐकल्यावर सायली आणखीनच खुश होते, कारण सायलीला जसं हवं तसंच झालेलं असतं. आता इकडे प्रताप आणि कल्पना हे हॉलमध्ये बसलेले असतात. आता इकडे अर्जुन आणि सायलीसुद्धा आलेले असतात. अर्जुन हा तास सायलीच्या मागे जातो. सायली पुढे पळत असते. अर्जुन तिला मागून पकडण्याचा प्रयत्न करत असतो. आता सायली पळत असते. सायली अर्जुन छानपैकी पळत पळत असतात आणि त्याच वेळेला कल्पना आणि तिथे बसलेला प्रताप हे बघत असतात. त्यानंतर अर्जुन हा सायलीला पकडतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो, कसं काय, कसं वाटलं? त्यानंतर सायली म्हणते, खूप छान वाटलं. त्यानंतर लगेच अर्जुन हा तिथनं जातो आणि छानपैकी गजरा घेऊन येतो आणि तो गजरा आणून सायलीला दाखवतो आणि सायलीला म्हणतो, मिसेस सायली, हा गजरा खास तुमच्यासाठी आणला आहे मी. ते ऐकल्यावर सायली म्हणते, खास माझ्यासाठी? माझ्यासाठी आणलात ना, मग माझ्या डोक्यात माळा. असं बोलून सायली आता त्याच्याकडे पाठमोर उभी राहते आणि तो तिच्या केसात मारण्यासाठी सांगते. आता अर्जुन सायलीच्या केसात गजरा माळत असतो. सायली खूपच खुश असते. सायली आणि अर्जुनला खुश बघून आता कल्पना आणि प्रतापला सुद्धा खूपच आनंद झालेला असतो. इकडे आनंदी आनंद साजरा होत असतो, तर तिकडे अश्विन हा आता बिथरलेला असतो. बिथरलेला अश्विन आता प्रियाला भेटण्यासाठी तिकडे आलेला असतो. तो प्रियाला भेटतो आणि म्हणतो, प्रिया कशी आहेस तू? त्यावर प्रिया म्हणते, कशी असणार, तू आता मला बाहेर काढण्याचा विचार करतोयस की नाही? त्यावर आता अश्विन म्हणतो, होय करतोय. काही दिवस तू इथे काढ आणि त्यानंतर तुला मी इथना मानाने परत सुभेदारांच्या घरी घेऊन जाईन. तू काही काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी खूपच धावपळ करत आहे. ते ऐकल्यावर आता प्रिया खुश झाली असते. तर आता अश्विन हा परत सुभेदारांवर संकट घेऊन येणार आहे. आता पुढे काय घडेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.